तोतया आयपीएसला आयडी कार्ड बनवून देणाऱ्यास अटक, कराड शहर पोलिसांची कारवाई. तोतया आयपीएस प्रकरण चांगलंच गाजतंय. माळशिरस सोलापूर येथील तोतया आयपीएस अधिकारी श्रीकांत पवार याला आयडी कार्ड बनवून देणाऱ्या एकास कराड शहर पोलिसांनी हैदराबाद येथून अटक केली. त्याला न्यायालयामध्ये हजर केले असता न्यायालयाने 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. मोहम्मद असुद्दीन खान, वय वर्ष 35, राहणार किसनबाग, बहादूरपुरा, हैदराबाद असे संशयिताचे नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सातारा आणि सांगली जिल्ह्यातील 16 जणांची सुमारे 1.25 कोटी रुपयांची फसवणूक करणाऱ्या सोलापूर येथील तोतया आयपीएस अधिकाऱ्याला कराड शहर पोलिसांनी 8 दिवसांपूर्वी अटक केली होती. तपासात त्याला आयपीएस अधिकाऱ्याचे बनावट आयडी कार्ड कोणी बनवून दिले याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलीस उपअधीक्षक अमोल ठाकूर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजू तहसीलदार यांनी तपासी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश माळी यांना तोतया आयपीएस अधिकाऱ्यास आयडी कार्ड बनवून देणाऱ्या संशयितास ताब्यात घेण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने राजेश माळी, पोलीस हवालदार महेश शिंदे, अमोल देशमुख यांनी हैदराबाद चारमिनार येथे 2 दिवस तळ ठोकून त्याला किशनबाग, बहादूरपुरा, हैदराबाद येथून अटक केली आहे. पोलिसांनी त्याच्याकडून सीपीयू जप्त केला असून त्यातून आणखी काही माहिती मिळते का याचा पोलीस तपास करीत आहे. त्याला पोलिसांनी शनिवारी न्यायालयामध्ये हजर केले असता न्यायालयात 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणी सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश माळी तपास करीत आहेत.